पप्पा, तुम्ही मला बोलले होते ना पास झाल्यावर गाडी घेईल.
हो मग पास होऊन दाखव फक्त, तुला लगेच असा जाऊन गाडी घेऊन येतो.
त्याची काय आता आवश्यकता नाही.
का? काय आला?
नापास झालो. पेपराचा अभ्यास केला का नाही बावड्या?
पेपराचा अभ्यास केला ना, प्रश्नावर प्रश्न सोडवला. असा इतिहासाचा एक पण प्रश्न नाही का तो मी सोडवला नाही. अख्खा अख्खा पाठ करून टाकलाय.
पेपर तर इंग्लिशचा आहे.
हर्षद, नेहमी लोकांची मदत करायची आहे का, लक्षात ठेव. काय गरज असते ना अडचणीमध्ये लोकांची मदत करायची आहे का.
अरे बावड्या, मला 100ची गरज होती, दे ना मग.
अरे तू तर आपला माणूस आहे, आपल्या माणसाला काय गरज? आपल्या माणसाला काय नसते. मी लोकांची बात करत होतो.
बावड्या, तेवढी दारू कशाला पितो रे?
अरे दारू पेले माणूस लवकर म्हातारा नाही होत,
कसं काय रे?
जवानीतच मरतो. का रे, ते 500 घेतलं ना, कधी देशील मला परत?
अरे भावड्या, तुला तर माहीतच आहे, कालच जुगारात 10,000 रुपये हारलो. मोबाईलला रिचार्ज नाही म्हणून बापूच्या गाडीतला पेट्रोल काढला ना विकून दिला, मग रिचार्ज मारली.
हॅलो मामा, बघितला का, तुझ्याच गाडीतला पेट्रोल काढला होता यांनी.
हे भावड्या, तुला एक सांगू का रे?
ठीक आहे, काय बोलतो?
मी नाही असं ऐकलंय नस कापल्यावर माणूस मरतो, खरंय?
हा मग खरं आहे ना, त्या नस कापल्यावर माणूस मरतो.
अरे मग हात तुटल्यावर माणूस काल नाही मरत?
बोलतो बरोबर हो, पण साला हात तुटल्यावर माणूस का नाही मरत?
जावई बापू, तुम्ही एकटं आलात, पप्पा नाही आलं?
पप्पा येतच येत तिकडं. पप्पा मला बोलले तू जा पुढं आणि पोरगी बघून घे. बोलवा ना मग पोरीला तुमच्या.
पिंकी, बाळा इकडे.
शिक्षण किती झालं तुझं?
BA शिकले मी.
दोनच शब्द शिकलीस आणि ते पण उलट. अगं पहिले ए असतो नंतर बी. हर्षद, बड्डे आलाय माझा, मग बड्डेला गिफ्ट काय येशील मला?
इथून दिल तर त्याच देईल.
अरे मी बड्डे गिफ्ट तुला काहीच नाही दिला रे.
हा, तोच गिफ्ट देईल. काय रे बावड्या, कामाला जाऊन एवढे पैसे कमवतो तरी इथं आले कामाला?
अरे 1000 रुपये रोज आहे. अरे हर्षद, पेट्रोल पंपावर तर डिझेल पण असतंय, त्याला पेट्रोल पंपात काला म्हणतात?
हो असतो ना. ए भावड्या, मला एक सोन्याची वस्तू भेटली.
काय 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 बोलतो बघू. अरे
खरी का, खरी का?
अरे बाबा, हो करली ही कुठं भेटली तुला?
अरे पप्पाच्या कपाटात होती.
काय रे हर्षद, माणूस रडायला लागल्यावर तुझ्या डोळ्यातून अश्रू घालतात,
हो घालतात ना.
तो हसायला लागल्यावर दात काला नाही घालत? अरे महागाई किती वाढले.
हो ना, तू तर लगीन करणार होता, कधी करणार आहे?
महिनाभरात लग्न आलंय माझा आणि महागाई एवढी वाढले तर जेवायला काय ठेवू?
तू काय ठेवणार आहे?
माझा विचार चाललाय चहा बिस्किट ठेवा. नाही नाही, चहा बिस्किट नको, कोरा चहा ठेवू.
अरे भावड्या ऐक ना,
हा बोल की.
काल रात्री तुझ्या आयटमचा मेसेज आलता.
आईला मला वाटलं पैसे मागतोस काय माझ्याकडे.
भावड्या माझी एक इच्छा होती, पूर्ण केलीस तर तुला 1 लाख रुपये देईल.
काय इच्छा आहे तुझी?
मला 2 लाख रुपये पाहिजेत.
हर्षद, तुझं भविष्य लय चांगलं लिहिलं रे इकडं.
काय रे, काय लिहिलं माझ्या भविष्यामध्ये?
बायको लय प्रेम करणार आहे तुझ्यावर.
कोणाची बायको?
देवा तू सांग ना कुठे गेला?
अरे भावड्या काय झालं, एवढा उदास काला बसलाय?
सगळं संपलं,
काय काय झालं सांग तरी.
सगळं संपलं ना, सगळं संपलं.
काय पण संपलं तरी काय सांग ना बाबा.
1.5 GB net संपलं, 1.5 GB.
अरे भावड्या उलटा काला झोपलाय?
अरे डोकं दुखाची गोळी खाल्ली ना, पोटात जाईल म्हणून असं झोपलोय.
बघू ना थोडीशी शापा, थोडीशी दे ना अजून.
नाही नाही तेवढीच दे.
काही हिंगा घ्या पोरे.
हिंगा घ्या. हा मग आलो लगेच जाऊ.
कुठं?
हिंगाच्या डब्या घेऊन आलो. काय मग मित्र, इथं नवीन दिसतोस तू,
हो नवीनच आहे, आता चालू आहे.
काय करतो मग तू?
चोर आहे मी, चोऱ्या करतो. हा मग तुम्ही काय करता?
हा मी पण पोलिसाचे.
अहो मी मजाक करत होतो.
हा मग मी पण मजाकच करत होतो.
मग बायलीच्या पोलिसांचं नाव माझी फाटते ना. भावड्या हे घे तुझे पैसे, तुझ्यापेक्षा उधार घेतलेला ना, घेऊन टाक.
दे चल. आयला मला पण खरंच वाटत नाही तुम्ही पैसे दिलेत मला. हा चिमटा घे चिमटा.
लेकिन एक सेकंड.
हा बस बस, राहू दे राहू दे. हा राहू दे राहू दे राहू दे. हा राहू दे. का रे हर्षद, तुला गर्लफ्रेंड आहेत का नाही?
अरे किती आहेत ते विचार.
किती आहेत?
एक पण नाही रे. काय भावड्या काल लग्नाला गेलतास ना, मग काय केला?
काय नाही रे, नवरदेवाचे बुटच गायब केले करवलीनी.
मग त्यानंतर पुढं काय झाला?
मग काय संध्याकाळी करवलीच गायब.
एवढ्या जास्त पापड देऊ नका का, एक एकच दे, दोन मागले ना बॉल नाही भेटणार.
हा ठीक आहे ठीक आहे, थांब. एक एकच ना, ठीक आहे चल. पापड
ओ, दोन पापड द्या ना.
दोन ना एकच भेटतील. ए हर्षद, ही बघ दोन पापड मागते.
हॅलो, दारू? अरे दारू पेतो ना, मी पण पेतो, भावड्या पण पेतो. कोण आहे तू? तुला काय करायचे? हा.
कोण आहे रे? पेतो दारू, पेतो सिगारेट ओढतो, सगळा करतोय, तुला काय करायचे? योग्या भाऊ बोलतात मला, योग्या भाऊ. शूटर हो शूटर. ठेव फोन मा बायलीच्या. कोण होता रे?
तो बाप होता लेका.
काय बोलतो सांगशील का ती मला? माझ्या पाटण्याची साल पण नाही ठेवणार आता. बाबा काय करू मी आता? तुला पहिले बोलता नाही आला का?
भावड्या हे घे बिडी.
तुला काय मी लाचा बुचा वाटलो काय? आपल्याला इडा नाही लागत, सिगारेट लागतात सिगारेट.
हॅलो आत्या, ऐकलं ना? तुला बोललो होतो ना सिगरेट पेतो, ऐकलं ना त्याच्या तोंडाने आता?
खतम.
काय रे बावड्या, कशाला बॉम्बल तो?
अरे उद्या होली आहे ना, म्हणून बोंबालतो.